दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाडजवळील दहेगाव येथे गोमांस वाहतूक करणाऱ्या एका टेम्पोचा गोरक्षकांनी पाठलाग करत संशयावरून पकड केला आहे. पहाटे 2च्या सुमारास टाटा टेम्पो क्रमांक MH 16 F 4500ने गोमांस वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच दहेगाव येथील काही हिंदुत्ववादी गोरक्षकांनी या संशयावरून त्या वाहनाचा पाठलाग केला. वाहन चालकाची विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. यामुळे गोरक्षकांचा संशय अधिक बळावला आणि त्यांनी तातडीने चांदवड police ठाण्याशी संपर्क साधला. police हवालदार PS Bagul, VB Sangle आणि रवींद्र चौधरी यांनी घटनास्थळी हजर होत वाहन चालकाला रंगेहात पकडले. वाहनातून 2000 किलो गोमांस, 100 जनावरांची कातडी आणि एक टेम्पो असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी दीन मोहम्मद हुसेन मोहम्मद संगमनेर येथील रहिवासी याला अटक करण्यात आली. या गाडी चालकाला काही प्रश्न विचारले असताना त्याने अत्यंत हुशारीने उडवाउडवीचे उत्तरे देताना तो दिसतोय.
लोकल एक आदमी मार रहा था रमजान के हिसाब में. मैं कभी गाड़ी घोड़े पे नहीं जाता ज़्यादा और इसने मेरे को खाली गाड़ी भर के दिया और मैं निकला भाई खाली बस.
तुमने पूछा भी नहीं, कुछ नहीं, गाड़ी में क्या माल है क्या नहीं है.
नहीं, उसने मेरे को बोला कोंबड़ी खाते हैं.
अरे काय काय को रमजान के महीने में झूठ बोल रहे हैं यार तुम.
उन्हें पूछा मैंने, बोले कोंबड़ी
अभी नहीं, शांत बैठो, झूठ मत बोलो अभी.
ऐका ना.
रमजान के महीने में झूठ मत बोलो.
अंकल, आप गाडी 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 काची भरती? गाडी ओ, एक मिनिट थांबा हो. गाडी कुठून भरली तुम्ही?
संगमनेर सांगू राहिला ना.
त्यांना विचारून घ्या, त्यांना विचारून घ्या.
गाड़ी कहाँ से भरी?
ओ, गाड़ी कहाँ से भरी थी आपने?
रोज है तुम्हारा, सच बोलो, गाड़ी कहाँ
संगमनेर से. आप कितने लोग, कितने गाड़ी है? सच बोल रहे हो ना?
नहीं कि गाड़ी में क्या भरेला है क्या नहीं.
हाँ?
मालूम नहीं था तुमको?
मैं है ना.
अरे ऐको ना, आप कहाँ जा रहे हैं?
मैं है ना अभी मालेगांव को जा रहा हूँ.
तुमको मालूम गाड़ी में क्या भरेला है क्या नहीं?
ओ मालेगाव किधर? किधर?
मालेगांव को इसको फोन नंबर दिया उसने.
अरे सर्व माहिती आहे, सर्व माहिती आहे.
मालेगाव कहाँ जा रहे हैं?
झूठ बोलो, जबान बोल रहा
क्या तुमको बात नहीं आ रही?
फोन नंबर दो.
हाँ.
झालं ना सगळं, काय एवढी मोठी गाडी.
जाऊ द्या, त्याला काय बोलू नका, म्हातारा माणूस. तुमचं पूर्ण नाव काय?
याला त्याला बोलव ना.
हा.
गाडीत त्या
दीन मोहम्मद, दीन मोहम्मद हुसैन मोहम्मद.
गोरक्षक विलास सुभाष लकडे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आलाय. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातील गोरक्षकांचे लक्ष आता फडणवीस सरकारकडे आहे की या गोमांस विक्री आणि वाहतुकीवर कोणता निर्णय घेण्यात येईल. विजय धामणे, दक्ष न्यूज, चांदवड.